फलटणमध्ये उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरने आत्महत्या प्रकरणात माजी खासदाराने दबाव टाकल्याचा आरोप हा करण्यात येत आहे. डॉक्टर महिलेच्या नातेवाईकांनी हा आरोप केलाय. दरम्यान हा भाजपचा माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर असल्याचं माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सांगितलं. तसंच या प्रकरणी महिला डॉक्टरने दिलेल्या लेखी तक्रारीचे फोटो देखील पुरावे म्हणून दानवेंनी दाखवले. दानवे म्हणालेत, माजी खासदारांच्या दोन पी ए नागटिळक आणि राजेंद्र शिंदे यांनी माजी खासदारांचं बोलणं महिला डॉक्टरांशी करून दिलं. महिला डॉक्टरने चौकशी जी समितीसमोर दिलेली लेखी जबाबात ते दिले. माझी मागणी आहे की पी आय महाडिक माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना या प्रकरणामध्ये सहआरोपी करावं. जाणीवपूर्वक रात्री बारा वाजता महिला अधिकाऱ्याला फोन करून दबाव आणणं हे चूक आहे म्हणून पोलीस काही जरी म्हणत असले तरी पी आय महाडिक यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. महाडिक हा माझा खासदार आणि आमदाराचा दलाल आहे, त्याचं प्रमोशन देखील थांबवलं पाहिजे असं देखील दानवे म्हणाले. महिला डॉक्टरने
पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये काहीतरी बदल करावा, काहीतरी राजकीय हेतून, काहीतरी कोणाला तरी वाचवण्यासाठी किंवा कोणाला अडकवण्यासाठी अशा पद्धतीनं दबाव या वैद्यकीय अधिकाऱ्यावर आणत होते. वेगवेगळ्या फिटनेससाठी सुद्धा मग वेगवेगळ्या प्रकरणामध्ये सुद्धा पोलिसांनी दबाव आणल्याचं याच्यातून लक्षात येतं. या सगळ्या याच्यात जर बघितलं तर एक महिला भगिनी डॉक्टर वैद्यकीय अधिकारी ही काही सहज आत्महत्या करेल अशातला भाग नाही.
पी आय महाडिक यांच्याकडे लेखी तक्रार केली होती, ते पत्र माझ्याकडे एकोणीस जूनला तक्रार केली, त्याकडे दुर्लक्षही करण्यात आले. परत आठवणीचं पत्र ऑगस्टमध्ये दिलं, मात्र त्यामध्ये देखील काही झालं नाही. त्यामुळे पी आय महाडिकला आरोपी करा असं देखील ते म्हणाले. माजी खासदार त्यांचा भाऊ अभिजित निंबाळकर आणि पी ए यांचा उच्छाद आहे फलटणमध्ये, यांच्याविषयी कोणीच बोलत नाही. माजी खासदारांचा राजकीय दबाव टाकतात, त्यांना पक्षाचं नसेल तर त्यावर सामान्य गुन्हा असेल तर त्याच्यासाठी तीनशे सात कलम करा, त्यांच्या पक्षाच्या माणसावर तीनशे सात असेल तर तीनशे चोवीस करा म्हणून दबाव टाकतात असा आरोप देखील त्यांनी केला आहे.
त्याला वाचवणं, अन्याय केल्यावरही त्याला मला असं वाटतं वाचवण्याचा प्रयत्न, आणि ज्याच्याकडून खऱ्या अर्थानं या सगळ्याचा राजकीय वापर प्रशासनाचा करून घेतला जातो. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणामध्ये मागच्या काळामध्ये एक महाडिक नावाचे पी आय इथं ठिकाणी या ठिकाणी होते. या महाडिकांकडे सुद्धा या भगिनीनं तक्रार केलेली होती जुलै महिन्यामध्ये. या सगळ्या त्रासाविषयी कल्पना दिली असताना सुद्धा या महाडिकांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. या वैद्यकीय अधिकाऱ्याचा अर्ज कचऱ्याच्या कुंडीत टाकला. आणि म्हणून हे महाडिक आता माझ्या माहितीप्रमाणे डीवायएसपी झालेले आहेत, नंदुरबारला गेले, यांच्यावर सुद्धा कारवाई करा, यांना हातकड्या घातल्या पाहिजे अशा अधिकाऱ्यांना. सरकार भारतीय जनता पार्टीत असताना, गृहमंत्री देवेंद्रजी चालवत असताना अशा पद्धतीनं पोलीस दल अशा पद्धतीनं काम करत असेल आणि सत्ताधारी पक्षाचेच लोक अशा पद्धतीनं, ही माहिती आहे की या ठिकाणी माजी खासदारांच्या पीएने सुद्धा या सगळ्याच्या मध्ये फोन केलेले आहे.
आणि म्हणून हा जो जीव गेलेला आहे हा या व्यवस्थेने घेतलेला जीव आहे, प्रशासकीय व्यवस्थेने घेतलेला जीव आहे, पोलिसांनी घेतलेला जीव आहे आणि सत्ताधारी पक्षाच्या बरबटलेल्या राजकारणाने घेतलेला जीव आहे. आणि म्हणून या डॉक्टर भगिनीला संपदा मुंडे नामक या जी वैद्यकीय अधिकारी आहे हिला न्याय मिळाला पाहिजे, उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. अधिकारी कोणतेही या जिल्ह्यातले नसावेत, बाहेरच्या जिल्ह्यातले अधिकारी महिला अधिकारी आणून या प्रकरणाची चौकशी व्हावी आणि संबंधिताला फासावर लटकावं अशा प्रकारची मागणी आम्ही करतो.